राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या, बाजारभाव, निवडणूक, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 25 नोव्हेंबर, वार सोमवार. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात होतीये. आज सकाळी 11 वाजता सभागृह सुरू होईल. संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत असल्यानं 26 नोव्हेंबरला संसदेत संविधान दिवस साजरा केला जाणार आहे. या अधिवेशनामध्ये महत्त्वाचे दोन विधेयक मांडण्याची शक्यता आहे. संसदेत आज वक्फ विधेयक मांडलं जाणार आहे. सध्या हे विधेयक जेपीसीकडे वर्ग करण्यात आलंय. जेपीसीच्या अहवालानंतर हे विधेयक संसदेत मांडलं जाणार आहे. या अधिवेशनात विरोधी पक्ष सरकारला वेगवेगळ्या मुद्द्यांवरून घेरण्याची शक्यता आहे. हरियाणा, महाराष्ट्र, झारखंडमधील विधानसभा निवडणुका आणि अनेक राज्यांमध्ये झालेल्या पोटनिवडणुकांनंतर सोमवारपासून संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू होत असून ते 20 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. या राज्यांच्या निवडणूक निकालांचा परिणाम अधिवेशनावरही दिसून येणार आहे. संसदेचं अधिवेशन सुरळीत चालावे यासाठी रविवारी झालेल्या सर्वपक्षीय बैठकीत अधिवेशनाच्या कामकाजावर चर्चा करण्यात आली. उद्योगपती गौतम अदानी यांच्यावर अमेरिका आणि केनियानं केलेल्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस या अधिवेशनात आक्रमक होण्याची शक्यता आहे. यासोबतच मणिपूर हिंसाचाराचा मुद्दा विधेयक सभागृहात उचलणार आहे. जातनिहाय जनगणनेच्या मागणीवर विरोधक या अधिवेशनात आक्रमक होणार आहेत. त्याचसोबत महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीतील एकतर्फी निकालानंतर ईव्हीएम मुद्द्यावरून विरोधी पक्ष आक्रमक होणार आहेत. हे पाहणं महत्त्वाचं राहील. यंदाचे हिवाळी अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता आहे, कारण अधिवेशन सुरळीत पार पाडण्यासाठी रविवारी बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीत अदानी आणि मणिपूर हिंसाचाराच्या मुद्द्यांवर चर्चा करण्याची मागणी विरोधी पक्षांनी ज्या प्रकारे केली त्यावरून गदारोळ होण्याची शक्यता दिसते. या अधिवेशनात वक्फ दुरुस्ती, वन नेशन वन इलेक्शन अशी 16 विधेयक आणण्याचे संकेतही सरकारनं दिलेत. यामध्ये वक्फ वन नेशन वन इलेक्शन विधेयकाबाबत प्रमुख विरोधी पक्षांमध्ये आधीच संघर्ष सुरू आहे. सत्ता स्थापनेचा मुहूर्त लांबणीवर, कोण होणार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री? सत्ता स्थापनेच्या निर्णयाला विलंब होण्याची शक्यता आता वर्तवली जाते. विधानसभेची मुदत 26 नोव्हेंबरला संपत असल्याने यापूर्वी सत्ता स्थापन होणं आवश्यक आहे, अन्यथा राष्ट्रपती राजवटीची शक्यता आहे. महायुतीला विधानसभा निवडणुकीत प्रचंड बहुमत मिळाले असून सत्ता स्थापनेसाठी महायुतीतल्या नेत्यांची निवड अंतिम टप्प्यात आली आहे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यात सध्या चर्चेचा जोर आहे. दिल्लीतील भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडूनच मुख्यमंत्रीपदाचा निर्णय अंतिम घेतला जाईल असं सूत्रांकडून समजतंय.
दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि अजित पवार गटांचा पाठिंबा फडणवीसांना असल्याचं स्पष्ट होत आहे. सत्ता स्थापनेनंतर मंत्रिमंडळाच्या गठनावरून घमासान होण्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळात मुख्यमंत्र्यांशिवाय एकूण 42 मंत्री असतील, ज्यामध्ये भाजपला 25, शिंदे सेनेला 10 आणि अजित पवार गटाला 8 मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. प्रत्येक जिल्ह्यात 3 पेक्षा अधिक दावेदार असल्याने मंत्रिपदासाठी चुरस वाढली आहे. यामध्ये ज्येष्ठ नेत्यांना पुन्हा संधी मिळणार की नव्या चेहऱ्यांना प्राधान्य दिलं जाणार हा प्रश्न आहे. शिवाय मंत्रिपद वाटपासाठी संख्याबळाचा आधार घेतला जाणार असल्याचंही विश्वसनीय सूत्रांकडून समजतंय. किमान तापमानात चढ उतार, हवामान विभागाचा अंदाज. उत्तरेकडील थंड वाऱ्यांच्या प्रवाहामुळे राज्यात थंडी वाढतीये. धुळे आणि परभणी इथं किमान तापमानाचा पारा 10.5 अंशावर आलाय. किमान तापमानात चढ उतार होण्याची शक्यता असून उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये आज गारठा कायम राहण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागाकडून कळवण्यात आलंय. काल तारीख 24 नोव्हेंबर रोजी सांताक्रूज इथं उच्चांकी 33.5 अंश तापमानाची नोंद झाली आहे. विषुववृत्तीय हिंदी महासागरातील कमी दाबाचं क्षेत्र रविवारी तारीख 24 नोव्हेंबर रोजी ठळक झाले असून वायव्य आणि उत्तर दिशेनं सरकताना 48 तासात या प्रणालीची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. ही प्रणाली तामिळनाडू आणि श्रीलंकाच्या किनाऱ्याला धडकण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. या कमी दाबाच्या क्षेत्रापासून कोमोरिन भागांपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा अधिक सक्रिय आहे. वरोरा भागात कापसाला 7,150 रुपयांचा दर, हमी भावाच्या तुलनेत क्विंटल मागे 400 ते 500 रुपयांनी मिळतोय कमी भाव. आंतरराष्ट्रीय स्तरावर कापसाच्या दरात होणाऱ्या घसरणीमुळे बाजारपेठेत कापसाचे दर हमी भावापेक्षा कमी असल्याचं दिसतंय. सध्या कापसाला 6,900 ते 7,100 रुपयांचा दर मिळत असून हमी भावाच्या तुलनेत क्विंटल मागे 400 ते 500 रुपये असं शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. भारतीय बाजारातील कापसाची प्रत चांगली असून येत्या काळात मागणी वाढल्यास कापसाच्या दरात सुधारणा होईल अशी शक्यता विपणन क्षेत्रातील जाणकार व्यक्त करतात. केंद्र सरकारनं कापसाला 7,521 रुपयांचा हमीभाव जाहीर केलाय. बाजारात मात्र कापसाचे दर दबावात असून 6,900 ते 7,100 रुपयांनी व्यवहार होतोय. कापूस विपणन क्षेत्राचे अभ्यासक विजय जावंधिया यांच्या मते जागतिक बाजारात 80 सेंट 1 पाऊंड रुई 50 ते 52 हजार रुपये खंडी असा दर आहे. भारतीय बाजारात सरकीचे भाव 4,000 रुपयांवरून 3,200 ते 3300 रुपयांपर्यंत क्विंटलपर्यंत खाली आलेले आहेत.
त्याचा परिणाम सरकी ढेपेच्या दरावरही झालेला आहे. सरकी ढेप भाव 3200 वरून 2800 रुपयांवरती घसरल्याचं चित्र बाजारात आहे. येत्या काळात सरकीची आवक वाढल्यास त्यात आणखी घसरण होईल. त्यामुळं सरकी ढेपही दबावात राहण्याची भीती असल्यानं त्याचा थेट परिणाम कापसाच्या दरावर होणार असल्याचं जावंधिया यांनी सांगितलंय. सध्या भारतीय बाजारात 6900 ते 7100 रुपयांनी कापसाचे व्यवहार होत आहेत. वरोरा परिसरात मोठ्या प्रमाणावर जिनिंग असून त्यांच्याद्वारे सध्या कापसाची खरेदी होतीये. एका जिनिंग व्यावसायिकाकडे रोज सरासरी 350 क्विंटल कापसाची आवक होत असल्याचं सांगण्यात येत आहे. या ठिकाणी कापसाला 6900 ते 7100 रुपयाचा दर मिळत असल्याची माहिती व्यावसायिकांकडून देण्यात आली आहे. दरम्यान कृषी बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.